नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, राज्यातील 2 चाकी आणि 4 चाकी वाहन चालकांसाठी आता नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. प्रत्येक वाहन चालकाला आता दंड होणार आहे. तर आता वाहन चालकाच्या मोबाईलमधून दंड आकारला जाणार आहे. तर आता ही गाडी चालवताना कोणत्याही चूक केल्यास पोलिसांना मोबाईलमधून समजणार आहे की आता तुम्ही कोणतीही सरकारने वाहन चालकांना दंड आकारण्याची नवीन पद्धत ही सुरू केलेली आहे, ज्यांच्या माध्यमातून आता मोबाईलद्वारे तुम्हाला दंडही आकारला जाणार आहे. आता तुम्ही 2 चाकी किंवा 4 चाकी चालवत असाल तर आता तुमच्या मोबाईलच्याद्वारे तुम्हाला आता दंड होणार आहे. आता तुम्ही तुमची गाडी सुरू करून रस्त्यावर जाण्यापूर्वी हे नियम नीट समजून घ्या, नाहीतर तुम्हाला कोणत्याही क्षणी हा दंड पडल्याचा मेसेज येऊ शकतो. सरकारने दंड आकारण्याची नवीन प्रणाली लागू केलेली आहे, ज्यांच्या माध्यमातून आता मोबाईलद्वारे तुम्हाला आता दंड हा आकारला जाणार आहे. आता दंड आकारण्यासाठी पोलिसांची गरज नाही. सरकारने एक नवीन ॲप सुरू केलं आहे, ज्याच्या माध्यमातून आता तुम्हाला जर चूक केली असेल तर 25,000 रुपयाचा दंड हा होणार आहे. चालकाच्या मोबाईलद्वारे अनोख्या पद्धतीने आता पोलिसांना समजणार आहे. तर आता एक नवीन दंड लावण्याची पद्धत सुरू करण्यात आलेली आहे, जी आत्तापर्यंत नव्हती. आता नवीनच ही पद्धत सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहनां चालकांना याबद्दल माहिती नाही आहे. तर आता तुमचा मोबाईलच तुम्हाला आता दंड लावू शकतो. कुठल्याही पोलिसांची गरज तुम्हाला आता लागणार नाही आहे. आता तर तुम्ही आता त्याच्यातून सुटणार नाही, कारण की सरकारने लागू केलेली आहे एक नवी अनोखी एक योजना, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक 2 चाकी आणि 4 चाकी वाहन चालकांना दंड होणार आणि दंड थोडा थोडा नाही तर 25,000 रुपयाचा दंड हा मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं पद्धतीने हा दंड होणार आहे. आता किती रुपयाचा हा दंड लागू शकतो, तर चला पाहूया संपूर्ण सविस्तर अशी माहिती. राज्यातील सर्व 2 चाकी आणि 4 चाकी वाहन चालकांसाठी अत्यंत तातडीची सूचना. सरकारने 2 चाकी आणि 4 चाकी वाहनाला दंड लावण्याची पद्धत ही बदललेली आहे. तर आता तुमच्या मोबाईलच पोलिसांना कळवणार की तुम्ही चूक केली आहे की, आणि लगेच पैसे कापल्याचा मेसेज येणार. जर तुम्ही गाडी चालवत असाल आणि तुमच्या खिशात असलेले मोबाईल आता तुमचा पोलीस बनणार आहे. आता तुम्ही हेल्मेट घातलं नसाल, सिग्नल तोडला असाल, चुकीच्या बाजूने गाडी चालवली असाल, नो पार्किंगमध्ये गाडी लावली किंवा कोणत्याही नियम मोडला तर मोबाईलचं त्याची नोंद घेईल. आता सरकारला कळवणार आहे. तर आतापर्यंत काय व्हायचं, पूर्वी हेल्मेट घातलं नसेल, पोलीस दिसले की तुम्ही त्यांना टाळण्याचा प्रयत्न करायचा. जर पोलिसांची नजर सुटली तर तुम्ही वाचलात समजायचं. असे अनेक वेळा असं व्हायचं. आता स्पीडमध्ये गाडी चालवली, सिग्नल तोडायचा प्रयत्न केला, गर्दीमधून पोलिसांचं लक्ष नसल्यामुळे तुम्हाला दंड भरावा लागत नसायचा. आता पूर्वी दंड ज्यावेळेस पोलीस धरतील अशा वेळेने पळून जायचे, तसेच आता तसं होणार नाही आणि पुढे जाऊन अपघातसुद्धा व्हायचे. त्यामुळे आता ही नवीन प्रणाली सरकारने चालू केलेली आहे. तर आता याच्यामध्ये कसं होणार आहे, दंड लागू करण्यात कोणकोणत्या गाड्या आता किती रुपयांना दंड होणार आहे, तर बघा 25,000 रुपये दंड आता लागू केला जाणार आहे. मोबाईल दंडाच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग लायसन काढता, गाडी खरेदी करता किंवा तुम्ही जर पॉलिसी काढता किंवा PUC काढता, त्यावेळेस तुमचा मोबाईल नंबर देता, त्याच नंबरवरून तुम्हाला ट्रॅक केलं जाणार आहे आणि नियम मोडला तर तुम्हाला मोबाईलवरूनच थेट दंडाचा मेसेज येणार आहे. आता कोणीही याच्यापासून सुटणार नाही आहे. मोबाईलच तुमचा आता खिशात पोलीस बनणार आहे. तर आता 25,000 रुपये समजा तुम्ही ऑफिसला जायचं उशीर होत आहे, तुम्ही घाईघाईत आहात, तुम्ही जाताना एकदा वाहतुकीचा नियम मोडला, कदाचित एकदा रेड सिग्नल होत असताना गाडी पुढे घातली, हेल्मेट घातलं नाही, तर लगेच मोबाईलद्वारे तुमची नोंद होणार आहे, तुमचा मोबाईल पोलीस बनणार आहे. तर आता प्रत्येक मोबाईल सगळ्यांना नियमाची नोंद ठेवणार आहे. कदाचित तुम्हाला आता दररोज 1000 रुपयाचा दंड लागू शकतो, त्यामुळे सविस्तर माहिती समजून घ्या. तर आता 25,000 रुपयाचा दंड लागू आहे. नवीन प्रणाली कशी आहे पहा. ही नवीन प्रणाली अत्यंत सोपी आणि प्रबळ आहे. त्याचा उद्देश वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले जावे हाच आहे. आता कोणी नियम मोडला तर त्याला 100% दंड हा बसणार आहे. आता या प्रणालीमध्ये सरकारने अशा ॲपचं तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. कोणत्याही आता ॲप माध्यमातून दंड हा केला जाणार आहे. मोबाईलमध्ये नसेल तर कसं पहा, तर प्रत्येकाच्याकडे हा स्मार्टफोन आहे, तर त्या स्मार्टफोनमध्ये असंख्य ॲप आहे. सरकारी ॲप असा आहे, मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं जाणार आहे. या माध्यमातून दंड लागू केला जाणार आहे. पूर्वी दंड लागू करण्याची पद्धत वेगळी होती. कदाचित तुम्हाला पोलीस थांबवायची, जर हेल्मेट घातलं नसेल तर 500 रुपयाचा किंवा 1000 रुपयाचा असा तुम्हाला दंड लागायचा. सिग्नल तोडल्यास त्याचा तुम्हाला 2000 रुपयाचा दंड लागायचा. असे वेगवेगळे दंड तुम्हाला भरावे लागत असत. पण आता जर तुम्ही कुठलाही नियम मोडला तर तुम्हाला आता थेट 25,000 रुपये दंड भेटणार आहे आणि तुम्हाला आता पोलिसांची गरज भासणार नाही आहे. तुमच्या मोबाईलवरूनच तुम्हाला तिथं दंड लागल्याचा तुम्हाला असा मेसेज येणार आहे. आता फोटो काढण्याची सुद्धा गरज नाही आहे. पोलिसांनी वाहतुकीचे नियंत्रण करावं लागतं आणि त्याचबरोबर हे दंडही आकारावे लागतात. तर यावेळेस काय व्हायचं, गाडी घाई गडबडीमध्ये लगेच निघून जायची, त्याच्यामुळे तुम्ही सुटून जायचे. तर अशा या सर्व प्रकारामुळेच आता सरकारने नवीन ॲप हे इन्स्टॉल केलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून थेट दंड हा आकारण्यात येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पोलिसांची बिलकुल गरज लागणार नाही आहे. जेव्हा तुम्ही नियम मोडणार आहे तेव्हा थेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मेसेज येणार आणि तुमच्या मोबाईलमधले पैसे हे दंड हा कट होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारने एक नवीन योजना राबवलेली आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर आपल्या पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन आहे, सगळं जास्तीत जास्त लोकांकडे हा व्हिडिओ शेअर करा.